शिर्या आहेस का रे घरात ही कथा ऐकूया. लेखक कुलकर्ण्यांचा प्रशांत. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. शिर्या आहेस का रे घरात? शिर्या आहेस का रे घरात? जरा बोलायचं होतं तुझ्याशी. माधवरावांनी त्यांच्या खालच्या फ्लॅटमध्ये राहत असलेल्या श्रीकांतला इंटरकॉमवरून विचारलं. अहो आजोबा या की, रिकामाच बसलो आहे. काही अर्जंट असेल तर मी येऊ का वर? श्रीकांतनं काळजीनं विचारलं. नाही, तसं काही अर्जंट नाही, मी चालू खाली. बरं बरं या, मी वाट पाहतो, असं म्हणून श्रीकांतनं फोन ठेवला. मालतीबाई देवघरात पूजा करत होत्या. देवघराचं दार लोटलेलं होतं. माधवरावांनी देवघरात प्रवेश केला. मालतीबाई पूजेत मग्न होत्या. त्यांनी दारातूनच मालतीबाईंना आवाज दिला, अहो ऐका, मी जरा खाली आपल्या शिऱ्याकडे जाऊन येतो, माझं थोडं काम आहे त्याच्याकडं. मालतीबाईंनी बसल्या जागेवरून तोंडात स्तोत्र पुटपुटत मानेनं होकार दिला. माधवराव मग लगबगीनं बाहेर आले. त्यांनी पटकन आपल्या बंडीवर सदरा चढवला, केस ठीकठाक केले आणि पायात चप्पल सरकावून लिफ्टची वाट न बघताच पायऱ्यानंच श्रीकांतच्या फ्लॅटकडे निघाले. त्यांना बहुधा काहीतरी घाई होती. त्यांनी शिऱ्याच्या फ्लॅटचं बेलचं बटन दाबलं. शिऱ्यानं स्वतः दार उघडलं. आज शनिवार असल्यामुळे त्याला सुट्टी होती. या आजोबा या, बसा. त्यांच्या हातात पाण्याचा ग्लास देत त्यानं शराला म्हणजे त्याच्या बायकोला आवाज दिला. शरा, अगं माधव आजोबा आलेत, जरा चहा टाकतेस का? आजोबांच्या समोरच्या सोफ्यावर बसत तो म्हणाला, बोला आजोबा, काय काम आहे, काय विशेष? काही विशेष नाही, जरा तुझ्याशी बोलायचं होतं, म्हणजे जरा काम होतं तुझ्याकडं. आजोबा अडखळत बोलले. तेवढ्यात शरा बाहेर आली. आजोबा तुम्ही एकटेच? आजी कुठे आहे? ती पूजा करते म्हणून मुद्दाम मी पटकन आलो. माझं जरा एकट्याचंच काम आहे, तिला काही सांगायचं नाही आहे. ते दोघंही गोंधळले. आजीला न सांगता आजोबांचं असं काय काम असेल बरं? शिर्या, जरा अजून पाणी देतो का रे? आधीचा अर्धा ग्लास पाणी संपवून त्याने पुन्हा पाणी मागितलं. पाणी दिलं तसं त्याने तेही घटघट पटकन संपवलं. शिर्या आणि शरा जरा आश्चर्यानं हे बघत होते. आजोबा जरा अस्वस्थ दिसत होते. शरानं आत जाऊन चहा आणला.
आजोबांकडे चहा दिला तसं त्यांनी तो चहा बशीत ओतून एक शब्दही न बोलता पिऊन टाकला. नक्कीच काहीतरी होतं जे त्यांना शिऱ्याला सांगायचं होतं. त्याने चहा संपवला तशी ती कपबशी शरानं त्यांच्या हातातून घेतली. त्यांच्या हातापायाची अस्वस्थ थरथर आणि बोलण्यातला कंप स्पष्ट दिसत होता. नक्कीच त्यांना काहीतरी दडपण होतं. शिर्या आपल्या जागेवरून उठला आणि त्यांच्या शेजारी जाऊन बसला. आजोबांचा हात आपल्या हातात घेतला आणि तो हलकेच थापटत शिर्या आश्वासक शब्दात म्हणाला, आजोबा काय झालंय? काही त्रास होतोय का? आजीला काही त्रास आहे का? काय झाले नेमकं? जरा शांत व्हा आणि स्पष्ट सांगा. कसलीही चिंता करू नका, मी आहे ना. बोला, काय झालंय? आजोबांचे ओठ कोरडे पडले होते. एवढं पाणी आणि चहा पिऊनही त्यांचा घसा कोरडा पडला होता. त्यांच्या घशातून शब्दच निघेनात. शिऱ्यानं त्यांना शांत होऊ दिलं. त्यांचा हात अजूनही त्याच्या हातात होता. आजोबा बोलावं की न बोलावं या संभ्रमात होते. हे शिऱ्याला आणि शराला दोघांनाही जाणवत होतं. त्यांची ती अवस्था बघून शराही तिथंच बसली. त्या दोघांनीही अजिबात घाई केली नाही. आजोबांना शांत होऊ दिलं. जरा वेळ गेला. आजोबा जरा खाकरून नीट बसत शिऱ्याकडे वळत जरा अडखळत म्हणाले, शिऱ्या, मला जरा प पैसे हवे होते रे. ते ऐकून शिऱ्या आणि शरा यांना एकदम होश झाला. एवढीशी ती गोष्ट. अहो एवढंच ना, देतो की, त्यात काय एवढं, किती देऊ? शरा, माझी पर्स आणतेस का गं प्लीज? एवढी छोटी गोष्ट, पण आजोबा त्याच्यासाठी अस्वस्थ झाले होते हे बघून दोघांना हसूही आलं. काही टेन्शन नाही हे समजून त्या दोघांना हायसंही वाटलं. शरा पर्स आणायला आत निघाली. तसे आजोबा तिला थांबवत पुढं म्हणाले, अरे शिर्या, ऐक ना, मला मला जरा जास्त पैसे हवेत. जास्त म्हणजे किती जास्त? शिर्यानं काळजीनं विचारलं. शराही उत्सुकपणे पाहू लागली. आजोबांच्या तोंडून काही शब्द फुटेना. शिर्यानं पुन्हा विचारलं, आजोबा तब्येत बरी आहे ना? आजीला काही झालं आहे का? काही टेन्शन आहे का? काय ते स्पष्ट सांगा. नाही, कुठलंच टेन्शन नाही, कोणाला काही झालेलंही नाही, पण मला पैसे हवेत जास्त. आजोबा जरा अगतिकपणे म्हणाले. काही हरकत नाही, नक्कीच देतो, पण आजोबा किती ते तर सांगा.
दोन लाख. आणि हे तुझ्या आजीला सांगायचं नाही हां. आजोबा पटकन बोलून गेले. काय? दोघंही जवळपास किंचाळलेच. त्यांचं किंचाळणं पाहून आजोबा पटकन उठत म्हणाले, अरे शिऱ्या, ऐक ऐक, असं एकदम घाबरू नको. नसेल तर नसू देत, पण तू टेन्शन घेऊ नकोस. आजोबा तुम्ही बसा, बसा जरा, बसा, आपण जरा शांतपणे बोलू. पैशाचा प्रश्न नाही आहे, मी देतो पैसे तुम्हाला, पण एकदम एवढी मोठी रक्कम म्हणून जरा घाबरलो. तो जरा शांत होत पुढं म्हणाला, आजोबा पुन्हा विचारतो, काही झालं आहे का? आणि तुमच्याकडे तर एवढे पैसे आहेत. अहो मागच्या महिन्यात तर तुम्ही माझ्या बँकेत पाच लाखाची एफ डी केलीत. माफ करा मला, पण एकदम एवढे पैसे चिंता म्हणून विचारतोय. ते एफ डीचं माहिती रे, पण मला आजच हवेत, तेही आत्ताच. आज उद्या नेमकी बँक बंद, म्हणून तुला विचारलं. तुझ्याकडे नसतील राहू दे, उगाच टेन्शन घेऊ नकोस. तसं नाही आजोबा, पण घरात एवढे पैसे कोण ठेवतं ना? तुम्हाला चेक देऊ का दोन लाखाचा? नाही रे, मला रोख हवेत आत्ताच. आजोबा आता जरा नॉर्मल होत ठामपणे म्हणाले. पाच मिनटं कोणीच काही बोलेना. आता लगोलग दोन लाख कसे आणणार? आजोबांचा नातू निखिल या शिऱ्याचा बालपणापासूनचा चांगला मित्र. निखिलचे आईबाबा त्याच्या लहानपणी अपघातात गेले आणि निखिलचं सगळं संगोपन त्याच्या या आजी आजोबांनी केलं. निखिल आपल्या बायकोबरोबर नोकरीमुळं परदेशात राहत होता. तसा त्याचा रोज फोन असायचा. आपल्या या वयस्कर आजी आजोबांची काळजी करायचा, त्यांच्याशी बोलायचा. निखिल शिऱ्याकडून वेळच्या वेळी सगळे अपडेटही घ्यायचा. गरज नसतानाही नित्यनियमानं पैसेही पाठवायचा. सगळे मेडिकल रिपोर्ट स्वतः बघून सर्व डॉक्टरांच्या संपर्कात असायचा, डॉक्टरांशी थेट बोलायचा. शिऱ्याही त्यांना अगदी आपले आजी आजोबा असल्यासारखं हवं नको ते बघायचं. तसं सगळं आलबेल होतं. आजी आजोबा ठणठणीत होते, त्यांचा तसा कोणाला काही त्रास नव्हता. आजी आजोबा दोघांनाही पेन्शन मिळत होती. आर्थिक स्थितीही उत्तम होती. कुठलं कर्ज नाही, हप्ता नाही, कुठलं दुखणं नाही, खुपणं नाही. आणि म्हणून आजच एवढे पैसे एकदम लागायचं तसं काही कारण नव्हतं. निखिलला फोन करावा का? शिऱ्याच्या डोक्यात विचार आला, पण त्यांना तो लगेच झटकला. उगाच तो टेन्शनमध्ये यायचा आणि तिथून तो परत फोन करून आजोबांना विचारायचा आणि मग पुढच्या वेळी आजोबांचा त्याच्यावर विश्वास राहिला नसता. आजोबा, एक काम करूयात का? माझं क्रेडिट कार्ड देतो.
त्याच्यावर असतील दोन लाख. हो, पण ते कसं वापरायचं मला नाही रे कळत. अहो मग मी येतो ना सोबत, कुठं जायचं आहे सांगा, लगेच गाडी काढतो. आजोबांनी क्षणभर विचार केला आणि ते उठले. अरे शिर्या, असू दे, तुला उगाच त्रास. आजोबांना त्याला न्यायचं नव्हतं. शिर्यानं ते ओळखलं. आजोबा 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 थांबा थांबा, ए ए एक एक काम करू आपण, तुम्ही हे कार्ड घेऊन जा आणि मी सांगतो तसं करा, मी शिकवतो तुम्हाला. आजोबांचा चेहरा खुलला. आजोबांनी सगळं समजून घेतलं आणि कार्ड घेऊन ते खुशीत बाहेर पडले. शिर्या, सोमवारी बँक उघडली की तुझे पैसे देतो बरं का तुला, पण तुझ्या आजीला यातलं काही सांगू नको बरं का. आजोबा जाता जाता म्हणाले. ठीक आहे आजोबा, सावकाश जा. त्यांना निरोप देत जरा काळजीनं तो उत्तरला. कार्ड घेऊन आजोबा सरळ स्वतःच्या घरी न जाता बाहेर पडले. इकडं शिर्या आणि शरा चिंतेत होते. कार्ड नेले, पैशाची चिंता नव्हती, पण उगाच त्यांची कोणी फसवणूक करू नये, ते कुठं अडकू नयेत याचा त्यांना घोर लागला होता. बरं, घरात काही सणवार पण नव्हता. वाढदिवस म्हणावा तर मागच्याच आठवड्यात आजींचा वाढदिवस झालेला होता. त्यांना स्वतः केक आणला होता. लग्नाचा वाढदिवस म्हणावा तर तोही मागच्या महिन्यात साजरा झाला होता. मग आजोबांना एवढे पैसे कशाला हवे असावेत बरं? बरं, आजोबा काही अगदीच उचलून एवढे कोणाला दानधर्म करणाऱ्यातले नव्हते. एका तासात शिर्याच्या मोबाईलवर दोन लाखांच्या कार्ड स्वाईपचा मॅसेज झळकला तसा तो चक्रावला. त्याच्या चेहऱ्यावर संमिश्र भाव झळकले आणि निखिलला फोन करावा का त्याच्या डोक्यात पुन्हा विचार आला, पण तो थांबला. नको, आपण वाट पाहू, उद्याचा दिवस जाऊ देत, सांगतील आजोबा स्वतःहून. आजोबा पैसे असे उगाच वाया घालवणार नाहीत. वापरलं का हो कार्ड आजोबांनी? आला का कार्ड स्वाईपचा काही मॅसेज? शरानं विचारलं तसं त्यानं नाही अजून काही नाही असं मुद्दाम खोटं सांगितलं. उगाच तिला आणखीन टेन्शन नको. आज रात्री सहज गप्पा मारायला म्हणून जाऊयात का आजोबांकडं, असं त्यानं शराला विचारलं. कधीकधी विकेंडला रात्रीचं जेवण झालं, मुलं झोपली की ही दोघं या आजी आजोबांकडं सहज गप्पा मारायला जायचे. मग कॉफी व्हायची, त्याच्यावर पत्त्याचा डाव, असं ते नेहमी करायचे. रात्रीचं जेवण झालं तसं ते वरच्या फ्लॅटवर गेले. त्यांनी बेल वाजवली, पण दार काही उघडलं नाही. पाच दहा मिनटं गेली. त्यांना टेन्शन यायला लागलं. घरातले दिवे तर चालू दिसत होते. त्यांना पुन्हा बेल वाजवली. पाच मिनिटांनी दार उघडलं गेलं. आतलं दृश्य पाहून ते हेलावून गेले. आजोबा अगदी कोट टाय पॅन्ट घालून अगदी अप टू डेट, आणि आजी नऊवारी साडीत.
समोर टेबलावर केक ठेवला होता. त्या दोघांना काहीच संदर्भ लागेना. वाढदिवस तर होऊन गेलेला, पण आज हे काय? अरे शिऱ्या, ये ये ये, अगदी वेळेवर आलास बघ. अरे आज तुझ्या आजीचा वाढदिवस. शरा ये, आत्ताच केक कापलाय. त्यांनी केक त्या दोघांना डिशमध्ये दिला. बाजूलाच औक्षवणाचं ताट पण दिसत होतं. दोघंही स्तब्धपणे हे बघत होते. त्यांच्या तोंडातून शब्द फुटेना. वाढदिवस तर होऊन गेलेला, मग आज हे काय? अगं शरा, इकडे ये, हे बघ तुझ्या आजोबाने आज काय दिलंय मला वाढदिवसाला. आजीनी शराला जवळ बोलावलं. शिर्या, thank you रे, आज तुझ्यामुळे माझं काम झालं. अरे काय झालं ते सांगतो. आज सकाळी मी किचनमध्ये चहा करत होतो. ही बाल्कनीत पेपर वाचत बसली होती. मी चहा घेऊन आलो, बघतो तर काय, त्या पेपरमध्ये एका जाहिरातीवर ही आपला हात थरथरत फिरवत होती. हिऱ्याच्या कुड्या होत्या त्या. अरे ही माझ्याशी लग्न करून आली तेव्हा मी सहज आमच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला तिला काय हवं आहे असं म्हणून विचारलं होतं, तर ही निरागसपणे हिऱ्याच्या कुड्या हव्यात म्हणाली. त्यावेळी चौकशी केली तेव्हाच समजलं की आपल्याला उभ्या जन्मात एवढ्या महागड्या कुड्या घेणं शक्य नाही. मी ते विसरूनही गेलो. पण आज तिला त्या जाहिरातीमधल्या कुड्यांवरून हात फिरवताना पाहिलं आणि डोक्यात ट्यूब पेटली. म्हटलं आज तिथीनं तिचा वाढदिवस, कोजागिरी पौर्णिमा, दिवसही चांगला. मनात म्हटलं हिला सरप्राईज म्हणून हेच गिफ्ट देऊयात, म्हणून पैसे हवे होते. आजोबांनी विश्लेषण केलं तसं शिऱ्याला हुश्य झाला. त्याचं मन गैवरून आलं. पण या वयातही एवढं प्रेम! हिऱ्याच्या कुड्या हातात घेऊन कौतुकानं पाहत आजी हे सर्व ऐकत होत्या. त्यांचा चेहरा अक्षरशः उजळला होता. इतक्या वर्षांचं त्यांचं स्वप्न आज पुरं झालं होतं. एक समाधान, एक तृप्तता त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आजी, एवढ्या आणल्यात आजोबांनी प्रेमानं, तर जर आम्हाला घालून तर दाखवा, शिऱ्या मिश्किलपणे म्हणाला. आजोबांचा चेहरा उजळला. छे छे, आता कुठं, आता हळदी कुंकू लावून देवघरात ठेवते, नंतर घालते सावकाश कधीतरी. आजी उगाच वेळ मारून नेत म्हणाल्या. तसं आजोबा तावा तावानं आजीकडे बघत म्हणाले, असं कसं, आज तुझा वाढदिवस, इतक्या वर्षांची तुझी इच्छा होती ना, आता तुला घालावंच लागेल. थांब, मीच घालतो.
असं म्हणत आजोबा आजीच्या जवळ पोचले सुद्धा. शराच्या हातून त्याने त्या कुड्या घेतल्या आणि आजी नको नको म्हणत असताना ते तिच्या कानात घालू लागले. त्या दोघांचं प्रेमळ लटकं बोलणं सुरू होतं. शरा आणि शिऱ्यानं एकमेकांकडे पाहिलं आणि फक्त डोळ्याने एकमेकांना इशारा केला. दोघंही उठले आणि गुपचूप कुठलाही आवाज न करता मुख्य दरवाजा लावून घेत बाहेर आले. दरवाजा अलगद लावून घेताना आजी आजोबांचा प्रेमळ संवाद त्यांच्या कानी पडत होता. शिऱ्यानं दरवाजा ओढून घेतला आणि तिथंच क्षणभर उभा राहिला. त्यानं आपल्या डोळ्यावरचा चष्मा काढला आणि हलकेच आपले डोळे पुसले. शरानंही आपले डोळे टिपत त्याला म्हटलं, चल घरी जाऊयात. ते पायऱ्यांनी खाली आले. मन भारावून गेल्यानं पायऱ्या उतरताना त्यांचं एक एक पाऊल कित्येक किलो वजनाचं झालं होतं. आयुष्याचा फार मोठा धडा आज ते दोघंही शिकले होते. आज त्या दोघांचं नातं अधिकच दृढ आणि प्रगल्भ झालं होतं. शिर्या आहेस का रे घरात ही कथा आपण ऐकलीत. लेखक कुलकर्ण्यांचा प्रशांत. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या मोबाईल नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six.